नमस्कार, मी स्मिता. आवडलेलं पान या सदरामध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज जो आपण लेख वाचणार आहोत तो व. पु. काळे यांचं वपुर्झा या पुस्तकातील तो लेख आहे. लेख तो अगदी मनाला भावला आणि आत्ताच्या काळानुसार खरं तर सर्वांनी याचा विचार केला पाहिजे असा अगदी लेख आहे. आपण लेखाला सुरुवात करूया. स्वप्न बाळगण्यासाठी कर्तृत्व लागतं असं कुणी सांगितलं? अनेक माणसांच्या बाबतीत ते जन्माने पुरुष आहेत एवढा पुरुषार्थ त्यांना पुरतो. अर्थ असलेला पुरुष म्हणजे पुरुषार्थ अशी व्याख्या ते करीत नाहीत. हिरकणी योगायोगाने मिळते, ती टिकवायची असते हे ज्यांना उमगतं ते पुरुष शब्दाला अर्थाची जोड देतात. कर्तृत्व नसेल तर नसेल, प्रत्येकाकडे ते असतं असं नाही, पण कर्तृत्व अनेक प्रकारचं असतं. द्रव्यार्जनाची शक्ती म्हणजेच पुरुषार्थ नाही. जोडीदारावर अमाप माया करणं, बायकोची शक्ती ओळखणं, तिला सुरेख साथ देणं, तिला आपली साथ सोडावीशी न वाटेल इतकी तिच्या कर्तृत्वाची शान सांभाळणं, हा सगळा पुरुषार्थच. क्षमाभाव, वात्सल्य ही गुणवत्ता केवळ बायकांची मक्तेदारी नाही. किती सुंदर शब्दात व. पु. काळेंनी अगदी आत्ताची परिस्थिती वर्णावी अशा पद्धतीने या लेखामध्ये वर्णन केलेलं आहे. हा अगदी छोटासा पॅरेग्राफ आहे. जेवढं आपण पुस्तक वाचू तेव्हा नव्याने काही गोष्टींची उकल होत जाते. खरंच आत्ताच्या काळानुसार बघायला गेलं तर हे किती साजेसं आहे ना, आपण कधीच विचार करत नाही. जसं कमवणं ही फक्त पूर्वीच्या काळी पुरुषांची मक्तेदारी होती, पण सध्याच्या काळात स्त्री पण कमवतेच. मग क्षमाभाव, वात्सल्य ही जी स्त्रीची मक्तेदारी होती ती फक्त स्त्रीचीच का राहावी? ती पुरुषांनीही कुठेतरी स्वीकारणं गरजेचं आहे. हे व. पु. काळेंनी किती सुंदर शब्दात वर्णन केलेलं आहे. अगदी फक्त पुरुष म्हणून जन्माला आलो म्हणून पुरुषार्थ गाजवला पाहिजे ही जी काही पुरुषांची मानसिकता असते, याला काही अपवादही असतील, मी नाही म्हणत की सगळेच पुरुष हे या विचाराचे असतील, पण सध्याच्या काळात जेव्हा स्त्री काहीतरी करण्यासाठी धडपडते आहे, स्त्रीने जेव्हा उंबरठा ओलांडला आहे नव्याने काहीतरी करण्यासाठी, स्वतःला सिद्ध करण्यासाठी, आणि हे सगळं ती करताना कुठेही ती घरच्या जबाबदाऱ्या धुडकावून लावत नाही, या सगळ्या जबाबदाऱ्यांसोबत तिने ते करणं अपेक्षित असतं.
आणि ती करते देखील. पण या सगळ्याची मक्तेदारी किंवा जी काही पूर्वीपासूनची तिची कामं आहेत ती फक्त तिचीच मक्तेदारी कशी काय राहिली? मग पुरुषांची मक्तेदारी हे कमवणं होतं, जसं त्याच्यामध्ये स्त्रीने हातभार लावला तशाच पद्धतीने घरच्या कामांमध्ये सुद्धा पुरुषांनी थोडासा सहभाग नोंदवला, थोडंसं सहकार्य केलं तर ती अगदी सहजरित्या बाहेरच्या जगात स्वतःला सिद्ध करू शकेल आणि बाहेरही तेवढ्याच अभिमानाने, स्वाभिमानाने खूप सुंदर पद्धतीने स्वतःला सिद्ध करू शकेल. तिची ऊर्जा यासाठी टिकवून राहील आणि जो पुरुष यासाठी मदत करेल किंवा अशा पद्धतीने स्वतःच्या हिरकणीला मदत करेल पुढे जाण्यासाठी, तिचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी तिला संधी देईल, हा खरा तर पुरुषार्थ आहे. पण हे कित्येक पुरुषांच्या लक्षात येत नाही. त्यांना फक्त पुरुषार्थ हा गाजवण्यात वाटतो, अधिकार गाजवण्यात वाटतो किंवा घरामध्ये स्वतःचा हक्क गाजवण्यामध्ये वाटतो. ही कुठेतरी मक्तेदारी बदलली गेली पाहिजे. स्त्रियांची मक्तेदारी जशी क्षमाभाव, वात्सल्य ही अजूनही टिकून आहे तशी ती पुरुषांनीही स्वीकारली पाहिजे. सध्याच्या काळात स्त्री आणि पुरुष हा भेदभावच न राहता प्रत्येकाने आपल्या दोघांच्या संसारासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतील त्या केल्या पाहिजेत, तेव्हाच खरं तर तो पुरुषार्थ आहे किंवा दोघांनी एकमेकांना दिलेली साथ आहे. कधी आपण समजू शकतो की पुरुषार्थ हा फक्त द्रव्यार्जन म्हणजे पैसा कमवणे यातूनच सिद्ध होत नाही. कुणाकुणाकडे तो नसूही शकतो किंवा कुणाकुणाला यशाला गवसणी घालता देखील येत नाही, पण तोच पुरुषार्थ तो इतर गोष्टींमधून दाखवू शकतो. घरात तिची साथ देण्यामध्ये दाखवू शकतो, जेव्हा ती काहीतरी करण्यासाठी धडपडते आहे तिला मदत करण्यामध्ये दाखवू शकतो. आणि असे जेव्हा समाजामधील विचार बदलतील तेव्हा नक्कीच या समाजामध्ये ज्या काही नकारात्मक गोष्टी घडतात त्या घडताना आपल्याला दिसणार नाहीत. आणि ही विचार प्रक्रिया कुठेतरी या वपुर्झामध्ये किंवा व. पु. काळेंनी या पुस्तकामध्ये खूप सुंदर पद्धतीने अशा अनेक विचारांना चालना दिलेली आहे किंवा विचार करायला लावलेला आहे. आणि म्हणूनच हे प्रत्येकाने संधी मिळेल तेव्हा उघडून वाचावं, जेव्हा आपल्याला काही प्रश्न पडतील तेव्हा अगदी उघडून वाचावं, अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. धन्यवाद.